जय शिवराय बांधवानो, मी तुमचा लाडका मुलगा सोहम शिर्के. मी आता हा शेवटचा व्हिडिओ बनवत आहे तुमच्या सर्वांसाठी, कारण बघा आपला गेल्या बारा महिने झालं जो माण खटावमध्ये लढा सुरू आहे आरक्षणाचा, तर आपण त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली. म्हणजे तुम्ही सुद्धा तुम्ही स्वतः सुद्धा बघत असाल, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणत्याही भागामध्ये एवढी जनजागृती झाली नाही एवढी जनजागृती आपण माण खटावमध्ये केली. आपण आपल्या मुलांच्या न्याय हक्कासाठी लढा लढला, सोबतच आपण माण खटाव जनता दरबार हे कार्यालय जे सुरू केलं त्याचा उद्देश एकच होता की माण खटावमधील इतर जाती धर्म आहेत त्यांच्या पण मुलांना कुठंतरी न्याय भेटावा, त्यांच्या पण कुठं सम त्यांच्या पण कुठं अडीअडचणीला कुठंतरी न्याय भेटावा, म्हणून आपण ते हक्काचं व्यासपीठ आपण माण खटाव जनता दरबार या माध्यमातून चालवत होतो. आणि आतापर्यंत जसं मी प्रामाणिकपणे आपल्या मराठा समाजासाठी आणि इतर समाजासाठी जो जे कार्य केलं आहे तेच कार्य पूर्ण माझं आयुष्य संपेपर्यंत मी तुमच्या जनतेमध्ये राहणार आहे, तुमच्यामध्ये राहणार आहे आणि तुमचा मुलगा म्हणून काम करणार आहे. तर मी मनापासून खूप सारी मेहनत घेतली. आता पण ज्यावेळेस मी अपक्ष उमेदवारी दिली त्यामागचा हेतू एकच होता की माझ्या माण खटावच्या जनतेचे प्रश्न खूप वेगळे आहेत. इथं एकतर दुष्काळी भाग आहे, दोन दोन तीन तीन वर्ष दुष्काळ मिटत नाही आणि इथल्या शेतकऱ्यांचे एवढे हाल आहेत, इथे सगळ्याच व्यवस्था ठप्प झालेल्या आहेत. म्हणून मला कुठंतरी मनापासून तळ तळमळ होती की आपल्या भागाचा विकास कसा झाला पाहिजे, त्यासाठी काम करायची. म्हणून मी एवढा मोठा लढा उभा केला आणि परत निर्णय घेतला की आपण विधानसभा लढवायची आणि विधानसभा लढवून जर आपण पुढं जाऊन विधानसभेमध्ये गेलो तर आपल्या माण खटावचा विकास कसा होईल, इथल्या मुलांना रोजगार कसा भेटेल, इथल्या शेतकऱ्यांचे प्रश्न कसे मार्गी लागतील, इथल्या महिलांना न्याय कसा भेटेल, इथल्या गोरगरीब जनता, इथल्या जे ज्या पण तबक्यातली लोक आहेत सर्व तबक्यातील लोकांना न्याय कसा भेटेल, याच हिशोबाने मी भूमिका घेत आलोय आणि त्या हिशोबानेच मी कार्य करतोय. मी मनोजदादा जरांगे पाटील साहेबांनी जसं सांगितलं होतं की लढ्यामध्ये सातत्य पाहिजे, लढा कुठं खंड लढा, लढा कुठं खंडित होता कामा नये. मग वेळ पडली तर मी माझ्या जमिनीसुद्धा ठेवून काम केलंय, पण मी माझा समाजाचा आणि माझा आरक्षणाचा लढा कधी संपून दिला नाही, तो अटकेपार नेण्याचा मी प्रयत्न केला. आणि इथून पुढे सुद्धा इथून पुढे सुद्धा मी मनोजदादा जरांगे पाटील बोलतील त्या हिशोबानेच भूमिका घेणार आणि मराठा समाजासाठी आणि इतर समाजासाठी सुद्धा मोठ्या ताकदीनं परत उतरणार आहे. तर माझ्या जनतेला माझी एवढीच विनंती आहे की बघा, मी शिकलेला मुलगा आहे, इंजिनियर मुलगा आहे, मी तुमच्या प्रत्येक गोष्टी, प्रत्येक तळागाळातील गोष्टी समजून घेतो, आत्मसात करतो आणि त्याच्यावरती विचार करून कुठ गोष्टी डिझाईन करत असतो. आणि आता काही दिवसानंतर मी तुमच्या मुलांसाठी, तुमच्या शेतीतून जो माल निघेल, मटेरियल निघतं, त्या त्याचं पुढं भविष्यामध्ये कसं काय चांगलं रूपाने त्याला सेल करता येईल या हिशोबाने बरेच सारे प्लॅन केलेत. तर माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे आणि शेवटची विनंती आहे, बघा मी स्वाभिमानाची लढाई आतापर्यंत लढली, मी कुठल्याही पक्षाला कुठल्याही नेत्याला मॅनेज झालो नाही, विकलो गेलो नाही. तर तुम्हाला सर्वांना हात जोडून विनंती आहे, तुम्हाला बरेच लोक आमिष देतील, तुम्हाला त्या आमिषासोबत काय करायचं ते करा, पण ज्यावेळेस तुम्ही बूथ केंद्राच्या आतमध्ये जाल, ज्यावेळेस मतदान केंद्राच्या आतमध्ये जाल, त्यावेळेस फक्त आणि फक्त हिरवी मिरची या बटना या या हिरवी मिरची समोरील बटन दाबून मला बहुमताने विजय करा. बघा मी खूप प्रामाणिकपणे काम करतो, मला कुणी आमिष दिलं तर मला त्याचं लालच सुद्धा नाही, कारण मला माझ्या माण खटावच्या मुलांना मोठं करायचं आहे, माझ्या माण खटावच्या शेतकऱ्याला मोठं करायचं आहे, मला माझा हा माण खटावचा जी माझी जन्मभूमी आहे जन्मभूमी आहे त्याला मला सुजलाम सुफलाम बघायचं आहे, म्हणून एवढं मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो. मी माझे मी गेले पंधरा वर्ष मुंबईमध्ये, मी मुंबई सोडून लगातार एक वर्ष इथं आहे, कारण मला माझ्या भूमीसाठी, माझ्या जन्मभूमीसाठी काही ना काहीतरी करायची इच्छा आहे. आणि आता जो लढा लढला त्यातून मला असं वाटलं की मी माझ्या भूमीची सेवा करू शकतो आणि इथून पुढं सुद्धा मी असंच प्रामाणिकपणे तुमची सेवा करत राहणार आहे. त्यामुळे माझी एवढीच हात जोडून विनंती आहे तुम्हाला की कृपया मला मदत करा, हिरवी मिरचीच्या पुढचं बटन दाबून बहुमताने विजय करा. मी तुमचा मुलगा, तुमच्या जनतेमध्ये तुम्हाला माहिती आहे मी कधी शोशरापा किंवा मोठा देखावा कधी दाखवला नाही, केला नाही. मी प्रामाणिकपणे तुमच्या गावामध्ये आलो, रॅल्या काढल्या, समाजामध्ये समाजाला प्रबोधन केलं, इतर समाजाचं पण प्र मार्ग निघावेत, प्रबोधन व्हावं म्हणून माण खटाव जनता दरबार सुद्धा काढला. तर माझी एकच कळकळीची विनंती आहे, बघा तुम्हाला हे सत्ताधारी विरुद्ध कुणी न्याय देऊ शकणार नाही, सगळे लबाड लांडगे आहेत. तर त्यांच्या कुठल्याही आमिषाला, कुठल्याही भूलथापांना बळी न पडता तुम्ही यावेळेस फक्त आणि फक्त तुमचा मुलगा म्हणून, तुमच्या या जनतेचा प्रामाणिक मुलगा म्हणून मला मदत करा. आणि मी दिवस रात्र कष्ट करणारा मुलगा आहे, चोवीस तास कष्ट करणारा मुलगा आहे. तर प्लीज एवढ्या वेळेस हिरवी मिरची या पुढील बटन दाबून मला बहुमताने विजय करा. मी तुमच्या प्रत्येक इच्छा आकांक्षा पूर्ण करण्यासाठी वचनबद्ध आहे आणि तुम्ही सांगाल त्यावेळेस, तुमच्या सांगाल त्या टायमिंगला, सांगाल त्या वेळेस तुमच्या साठी चोवीस तास काम करायसाठी तयार आहे. माझी एवढीच प्रामाणिक इच्छा आहे की आपल्या माण खटावच्या भूमीचं काहीतरी कल्याण व्हावं. गेले सत्तर पंच्याहत्तर वर्षात जो काही माण खटावच्या भूमीला जी कळा लागली त्याला कुठंतरी सुधारण्याचा मी प्रयत्न करेन आणि तो प्रामाणिक प्रयत्न असेल एवढंच बोलतो. आणि तुमच्या कुठल्याही अडीअडचणीमध्ये मी शंभर टक्के तुमच्यासोबत असणार आहे. बाकी सगळे गबरगंड आहेत, पैशाने ते त्यांच्याकडे पैसा भरपूर सारा अमाप आहे, त्यांना काय घेणं देणं नाही. इलेक्शन झाल्यानंतर ते तुम्हाला विचारणार सुद्धा नाहीत. पण तुमच्या हक्काचं तुम्ही मला कान पकडा आणि हजर करा, कुठं बोलवल तिथं मी हजर आहे, हजर राहणार आहे. त्यामुळे तुम्हाला एवढं सांगतो की माझी हिरवी मिरची, तुमच्या हक्काची हिरवी मिरची, या हक्काच्या हिरवी मिरचीला बहुमताने निवडून द्या आणि तुमच्या मुलांचा, तुमच्या येणाऱ्या कुठल्याही अडीअडचणीसाठी मी वचनबद्ध आहे. मी तुमच्यासाठी चोवीस तास काम करायला तयार आहे. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार, जय भीम, जय शिवराय.